नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढणारी खमंग चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. घरामध्ये भाजीला काही असो किंवा नसो, अशा वेळेस लाल मिरची चटणी एकदा जर करून ठेवली तर तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला भाजीच आवडली नसेल तर ही तुम्ही चटणी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खा, अप्रतिम लागते खायला आणि तुम्ही 2 घास किंवा 2 चपाती जास्त नक्कीच खाणार याची गॅरंटी मला आहे. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने लाल मिरचीची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी हरभरा डाळ मी भिजत ठेवलेली होती. 3 तास इथे मी डाळ भिजत ठेवलेली आहे. आता डाळीमधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलं. त्यानंतर इथे मी तिखटनुसार ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला ओल्याच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी लाल मिरचीचे देठं काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही लाल मिरची थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर चटणी बनवायची आहे म्हटल्यानंतर त्यासोबत लसूण आलाच, लसणाशिवाय चटणीला शोभा नाही. तर इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे भरपूर. आता यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हरभरा डाळ पूर्ण घालून घ्यायची, त्यानंतर मिरच्या घालून घ्यायच्या आणि लसूण घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर एकदम मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढी ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. इथे आपली चटणी तयार आहे. या चटणीला फोडणी द्यायची नाही किंवा आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या नाही. एकदम साधी सिंपल ही आई आजी करते तशी ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, अप्रतिम लागते खायला. आणि जर तुम्ही अशी चटणी एकदाच बनवून ठेवली तर 8 ते 10 दिवस आरामात टिकते. आणि जर तुम्हाला एखादी भाजी आवडतच नसेल तर तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत ही चटणी खाऊ शकता. भाजी जरी नसेल ना आणि तुम्ही ही चटणीसोबत भाकरी जर खायची म्हटलं ना, तुम्ही 2 भाकरी तर आरामात खाणार याची खात्री मला आहे. एवढी अप्रतिम चटणी लागते खायला. आता इथे आपली चटणी तयार आहे. आता आपण ज्वारीची भाकरी करून घेऊया. ज्वारीची भाकरी करण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आणि भाकरी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं ताट मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाकरीचं पीठ मळता पण येतं आणि व्यवस्थित भाकरी थापता पण येते. पीठ चाळून झालेलं आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. मध्यम असं पीठ करून चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं पीठ मळून घेता तेवढी तुमची भाकरी मऊ राहील आणि टम्म पण फुगेल, म्हणून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक उंडा छोटासा तयार करून घ्यायचा आहे. जेवढी तुम्हाला भाकरी बनवायची आहे तेवढा तुम्ही उंडा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी थोडी मोठी भाकरी बनवणार आहे. यासाठी इथे मी जास्त थोडं पीठ घेतलं आहे किंवा जास्त उंडा मोठा घेतलेला आहे. आता या उंड्याला आपल्याला थोडासा चपटा करून घ्यायचा आणि जे ताटात पीठ राहिलेलं आहे ते साईडला ठेवायचं. परत पीठ चाळून घ्यायचं भाकरी थापण्यासाठी आणि व्यवस्थित अशी भाकरी थापून घ्यायची. दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची, म्हणजे काय होतं, एकसारखी भाकरी सगळीकडे थापली जाते. एकाच जर हाताने भाकरी थापली तर मध्ये जाड होते किंवा कडानी पण जाड भाकरी होते, म्हणून दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी गोल आकार अशी थापून घ्यायची. तर बघू शकता किती मस्त अशी मी गोल भाकरी थापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे.
गॅसवर इथे मी तवा चांगला गरम करून घेतला आहे आणि पूर्ण भाकरी भाजेपर्यंत आपल्याला फुल गॅस करायचा आहे, कुठेही बारीक करायचा नाही. आणि तव्यावर भाकरी टाकली की आपल्याला एक अर्धा मिनटासाठी ठेवायचं, त्यानंतरच भाकरीला पाणी लावायचं. आणि भाकरीला पाणी लावल्यानंतर आपल्याला अर्धा मिनटं ठेवायचं, थोडंसं पाणी सुकून द्यायचं आहे भाकरीवरचं, नंतरच उलटायची. तर तुम्ही बघू शकता इथे मी भाकर उलटली आहे. आता आपल्याला भाकर उलटल्यानंतर काय करायचं आहे, 1 मिनटासाठी अशीच ठेवायची आहे, अजिबात या भाकरीला काही करायचं नाही, फुल गॅसवर अशीच ठेवायची. तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या भाकरीसाठी पीठ मळू शकता. आणि इथे 1 मिनिट झाल्यानंतर बघायची भाकर पचली आहे की नाही, किंवा तुम्ही व्यवस्थित ही भाकर भाजली आहे की नाही. तर व्यवस्थित ही भाकर पचली नव्हती म्हणून मी परत गॅसवर ठेवलेली आहे तव्यावर. आता बघा तुम्ही किती व्यवस्थित ही भाकर पचलेली आहे. आता आपल्याला परत ही भाकरी तव्यावर ठेवायची आहे, अशी पालथी घालायची आणि टम्म फुगते ही भाकरी बघू शकता. आणि व्यवस्थित ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी ही भाकरी आपली भाजलेली आहे. तर हे बघा इथे आपली ज्वारीची भाकरीसुद्धा तयार आहे, चटणी पण आपली तयार आहे. भाकरी टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण अशी भाकरी खोलली तर पूर्ण टम्म अशी फुगलेली भाकरी आहे. आता आपल्याला यावर चटणी ठेवायची आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. यावर थोडंसं तेल घालायचं आणि त्यासोबत कांदा आणि ज्वारीची भाकरी, लाल मिरचीची चटणी, त्यासोबत कांदा लय भारी लागते खायला. तुम्हाला जर तीच तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल, थोडक्यात जर तुम्हाला स्वयंपाक बनवायचा असेल तर हा बेत तुम्ही नक्की करा, खूप मस्त लागते खायला. आणि तुम्ही भाजीसोबत जेवढ्या चपाती किंवा भाकरी खाता ना त्यापेक्षा दुप्पट तुम्ही भाकरी या चटणीवर खाणार याची खात्री मला आहे. तर मंडळी माझ्या घरी तर चटणीचं आणि भाकरीचं खूप कौतुक झालेलं आहे, माझ्या घरी खूप हा बेत आवडलेला आहे. तुम्ही कधी करताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची चटणी भाकरी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारी बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.